6,45,000 हेक्टर क्षेत्रावर खरीपाच्या पेरणीचं नियोजन छत्रपती संभाजीनगर शहरात करण्यात आलंय. खरीपाच्या पेरण्या सुरू होण्याआधी शेतकऱ्यांना पीक कर्ज, बियाणे आणि खतांचा पुरवठा झाला पाहिजे या पद्धतीनं सर्व नियोजन यावेळी करण्यात आलंय.
जिल्ह्यात 6,45,000 हेक्टर क्षेत्रावर खरीपाच्या पेरणीसाठी नियोजन करण्यात आलं सदर करण्यात आले. त्यात सर्वाधिक क्षेत्रावर म्हणजे 3,95,055 हेक्टरवर कापूस तर 1,72,153 हेक्टर क्षेत्रावर मका या पिकाचं नियोजन करण्यात आलं. बियाणे, खत, कीटकनाशके यांच्या उपलब्धताची पुरेशी असल्याचे नियोजन यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी देशमुख यांनी सादर केले. जिल्हा नियोजन सभागृहात खरीप हंगाम 2024 पूर्व आढावा बैठक पार पडली. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी विकास आदी यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यात एकूण 6,45,404 हेक्टर क्षेत्रावर खरीपाच्या पेरणीचं नियोजन करण्यात आलं. सर्वाधिक क्षेत्र कापसासाठी 3,95,055 हेक्टर इतकं आहे. त्यानंतर मका या पिकासाठी 1,72,153 हेक्टर आहे. तूर पिकासाठी 37,185 हेक्टर, बाजरीसाठी 18,457 हेक्टर याप्रमाणे नियोजन करण्यात आलं आहे. यासोबतच संकरित ज्वारी, मूग, उडीद, भुईमूग आदींची देखील बियाण्याची आवश्यकता आणि त्याच्या मागणी नोंदणी करण्यात आल्या आहेत. Ganesh Jadhav, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.